सफरचंद हे हार्मोन 99चे झाड आहे. बघा, हार्मोन 99चे झाडाची क्वालिटी पण पाहू शकतो तुम्ही. तर आपला व्हिडिओ असा दिसणार आहे भाऊ, कारण की थोडीशी की आपली क्वालिटी पण खराब आहे आणि वातावरण पण बदललेलं आहे आज. बघू शकता आपण, वातावरण पण असं बदललेलं आहे, एकदम चेंज झालेलं आहे. हे बघा, ढगाळ वातावरण आलं आहे. हा बघा, हा संत्रा आहे. हे बघा, हा पिवळसरपणा आलेला आहे, कारण की याला पाणी लावावे लागणार आहे. तर याच्यामध्ये आम्ही आता लोटर मारलेलं आहे, उभं लोटर मारलेलं आहे, आडवं लोटर राहिलं आमचं मारायचं. हे बघा, हे हार्मोन 99चे झाड आहेत. तर आपण पाहू शकता मित्रांनो.